नमस्कार मित्रांनो, कोकणामध्ये पाऊस कालपासून खूप कंटिन्यू सततधार चालू आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे कोकणामध्ये स्पेशली हा व्हिडिओ मी माझ्या गावातून चिवेली चिपळूणमधनं बनवतो आहे. तर कंटिन्यू सांगितल्याप्रमाणे इथे पावसाची मुसळधार चालू आहे. पाऊस थांबून थांबून पडतो आहे, पण जास्त जोरदार नाही आहे सध्या तरी, पण कंटिन्युअसली चालू आहे. तुम्ही पाहू शकता इथे कंटिन्युअसली पाऊस तुम्हाला घराच्या कौलावरून गळताना दिसत असेल. हे पहा, कंटिन्युअसली चालू आहे. त्याचा एक फायदा तर नक्की होतोय, कोकणामध्ये भातशेतीची सगळी कामं पूर्ण झाली आहे, त्यामुळे भातशेतीला ह्या पावसाचा चांगला उपयोग होतोय. पण जे जिथे दरवर्षी पूरजन्य परिस्थिती तयार होते त्या भागामध्ये पाणी साचण्याचा धोका निर्माण झाला आहे. आजच्या बातम्यांप्रमाणे सर्व ठिकाणी धरणं चा जो पाण्याचा कोठा आहे तो पूर्ण झाल्यामुळे एखाद्या वेळेला अति पाऊस पडला तर पूरजन्य परिस्थिती होऊ शकते. तर प्रत्येकाने घराच्या बाहेर पडताना काळजी घ्या, असाही शासनाने रत्नागिरीमध्ये आणि सदर समुद्राच्या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. तर प्रत्येकाने आपापली काळजी घ्यावी ही विनंती.
अमावस्येचा नारळ देतो आणि विलपा ठेवतोय, तो मान्य करून घे. इथपासून मुंबईपर्यंत सर्वांना आपल्या सुखाचे सांभाळ. तसेच गाडीतून फिरणारे असतील आहेत त्यांना आपल्या गाडीतून गाडी घोड्यातून सांभाळ. तसंच इथे कंपाऊंडमध्ये जीव जीवडा फिरत असतो, त्याच्यावर आपलं जसं नियंत्रण ठेवलं आहे तसंच नियंत्रण ठेव आणि हा नारळ सोन्याचा गाभा मान्य करून घे.
नारळ चांगला आला कुठल्या नारळाचा.
नमस्कार मित्रांनो, मी आता माझ्या बॅकयार्ड गार्डनमध्ये आलो आहे. पाऊस थांबला आहे, तर मी तुम्हाला थोडा माझ्या परसावणाचा अपडेट देतो आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप काही पाहायला भेटेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, लाईक नक्की करा आणि जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, मे महिन्यामध्ये मी इथे पुष्कळ माती आणून ठेवली होती, कारण माझ्याकडे अननसाची रोपं असणार आहेत हे मला आधीच माहिती होतं. मी आता ती छोटी रोपं या डब्यांमध्ये मी काही लावले आणि हे एम्प्टी करून ठेवले, ज्याच्याने मी आणखीन काही नवी रोपं ह्याच्यामध्ये लावली. बघा, मी हे व्हिडिओ जस्ट चालू केला असेल आणि पुन्हा पाऊस पडायला सुरुवात झाली. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला, आम्ही सर्व या नारळीला पुरण भरून घेतलं आहे. तर ही नारळी जेवढी पण अननसाची रोपं होती त्यांना मी आता एकत्र करून ठेवले इकडे. तर ही मी आज किंवा 2 दिवसात ही संपूर्ण लावून घेईन. आणि माझ्या घराच्या त्या पडवीला काही रोपं होती जी मागच्या व्हिडिओमध्ये मी अननसाच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती, ती मी सर्व रोपं तिकडे वरच्या शेतामध्ये लावले. तर ते पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, मागच्या वेळा थंडीमध्ये हा इथला अळू रानटी प्राण्यांनी संपूर्ण खाऊन टाकला होता. मला माहीत नाही घूस होतं का साळींदर होतं का डुक्कर, अंदाज नाही. पण पाऊस पडल्यावरती जमिनीमध्ये जी पण मुळं होती त्याच्याने तो पुन्हा चांगल्या प्रकारे उगवला आहे. तर ह्यावेळेला अळूवड्या आम्ही खूप आवडीने नक्कीच खाऊ. प्लस मी इथे काही प्रमाणात आधीच मी लागवड करून ठेवली होती, तर इथे पण चांगल्या प्रकारे अळू मी ग्रो केला आहे. ही माझी छोटी नर्सरीची जागा.
तिथे पण अळू मी चांगल्या प्रकारे लावून ठेवला आहे. ही माझी छोटी नर्सरीला मी आता इथे आणून ठेवले. याच्यामध्ये छोटी रोपं मी सर्व लावणार आहे. मित्रांनो, घराच्या पाठीमागचं परसावण होतं ते पूर्णपणे आम्ही साफ केलं आहे आणि इथे सर्व नारळीला पुरण भरलं आहे. इकडे छोट्या तत्वामध्ये आम्ही रताळी लावले. पाहूया त्यांचा आउटपुट ह्या वेळेला काय येतं ते. माझ्या घराच्या बाजूलाच हा जंगलातून एक छोटासा ओहळ येतो. तर जेव्हा अति पाऊस पडतो त्यावेळेला ह्याला खूप चांगल्या प्रकारे पाणी येतं. ह्यावेळेला पण खूप पाणी आहे. तर मी इकडे आलो का माझं पाण्यात उतरून एन्जॉय करणं हे नेहमीच असतं. हा पहा, असाच वरणा येतो आणि हा आहे आमचा जुना वाडा. हे भातशेती मी दाखवली होती, ती आता चांगल्या प्रकारे उभी राहिले. ह्याच्यात आमचं जे पण काही तण होतं ते आम्ही आता संपूर्ण काढून टाकलं आहे. आणि माझ्याकडे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे अननसाची छोटी छोटी रोपं होती ती मी ह्या वरच्या बाजूला लावलेत. चला तर मी आता ती तुम्हाला दाखवतो. चला आपण आता तिकडेच जाऊया. नमस्कार मित्रांनो, आता मी पाऊस गेला आहे तर पुन्हा आता व्हिडिओ शूट करण्यासाठी घराच्या वरच्या बाजूला आलो आहे. घराच्या वरच्या बाजूला हे माझे लिंबीचं मी एअर क्लोनिंग केलं होतं. तर ह्या झाडाला फ्रुटिंग यायला सुरुवात झाली आहे. आम्ही तुम्हाला काही फ्रूट्स दाखवतो ह्या ह्याच्यावरती. हे पहा, इथे असे छोटे छोटे आता फ्रूट्स यायला सुरुवात झाले. इकडे आहे हा पहा, इथे आहे, हे समोर आहे माझ्या तुम्हाला आहे पहा, हा इथे आहे, हा इथे आहे, प्लस फ्लॉवरिंग पण आहे. तर माझी एअर क्लोनिंगने सांगितल्या ठरल्याप्रमाणे खूप कमी वयात त्याला फ्रुटिंग चालू झाली आहे. ह्या भागामध्ये मी खूप ठिकाणी 3 वर्षापूर्वी एअर क्लोनिंग करून खूप सारी लिंबाची रोपं बनवली होती. त्यातले इथे 2 आहेत रोपं.
प्लस हा इकडे एक आहे आणि हे माझ्या पाठीमागचं रोप. ह्या भागामध्ये आम्ही हळदीची काही रोपं लावलेत. तर त्याच्यामध्ये ही आहे काळी हळद आणि ही आपली नॉर्मल घराजवळची हळद. ही आमची पूर्वीची काही हळद उरली होती गेल्या वर्षीची ती, आणि ही आम्ही यावेळेला मार्केटमधनं नवीन आणली होती तर ती आहे. मी मागच्या क्लिपमध्ये तुम्हाला सांगितलं होतं का माझ्या छोट्या नर्सरीमध्ये मी अननसाची रोपं बनवली होती, तर मी 2 दिवसापूर्वी त्यांना इथे लावलेली आहेत. तर ह्या बांधाच्या फेन्सिंगला मी ती सगळी रोपं इकडे लावून घेतली आहेत. इथे पुष्कळशी रोपं मी लावलेली आहेत. तसेच ह्या वर्षी मी खूप सारा अननसाची रोपं माझ्याकडे तयार होती, म्हणजे अननस आले होते ना, तर त्यांची सर्व रोपं मी ह्या बांधाच्या फेन्सिंगला लावलेली आहेत. कारण ते आता तुम्हाला दिसत असतील तर पहा, इकडे संपूर्ण ठिकाणी, इथे, इकडे संपूर्ण ह्या बांधाला मी संपूर्ण हे पहा इथे आहे, इकडे, इथे, प्लस इथे आहे समोर, प्लस आता मला जायला भेटत नाही, इथे आहेत मध्ये संपूर्ण. ह्या संपूर्ण बांधाला मी ती रोपं लावलेत. आता गच्च गवत झालंय, त्यामुळे मी तिथे जाण्याचं टाळतोय, पण तुम्हाला काही रोपं मी झूम करून दाखवतो. ही पहा, इथे लावलेली आहेत मी, इकडे पुढे हे बघा, ह्या गॅपमध्ये तुम्हाला दिसतील रोपं. हे पहा, इकडनं इथे आहेत, पुढे आले का इकडे, इथे संपूर्ण बांधाला फेन्सिंगला मी ही सगळी रोपं बघा, प्रत्येक एक एक ते दीड दीड फुटाच्या अंतरावरती मी संपूर्ण लावली आहेत. हे पहा, ही इकडची मी तुम्हाला दाखवली होती, आता इथून पुढे दाखवतो. ही इथे आहेत, इथे प्लस या झाडांच्या मागे आहेत, ही ती तुम्हाला जवळ ना दाखवतो. ही पहा, इकडे लावले. प्लस अशीच आपण पुढे गेलो का असेच हे पहा, इथे मी 2 रोमध्ये लावलेली आहेत. ही पहा, संपूर्ण पुढे जाऊन असा यू टर्न घेऊन पुन्हा ह्या फेन्सिंगनी ही रोपं मी या हितपर्यंत आणून लावलेली आहेत. ही पहा, इथपर्यंत आणलेत. आणखीन खूप सारी रोपं मी या इथे लावल्यानंतर इथनं वरती आल्यानंतर हा आमचा जुना वाडा, याच्या ह्या साईडला फेन्सिंगला पण वरती लावलेत. ते आता गवत पूर्ण वाढलेलं आहे, त्यामधनं मला जायला भेटणार नाही. पण हे मध्ये मध्ये चालण्याचे गॅप दिसतात, त्या गॅप्समध्ये मी पूर्ण लावलेली आहेत. आणि आता मी तुम्हाला त्या नारळीमध्ये काही रोपं दिसली होती, ती मी ह्या पूर्ण बॉर्डरला लावणार आहे. तर यावर्षीचा अननसाचा एक्सपांडेड प्लॅन मी तुम्हाला दाखवला आहे या व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, इकडे मी जी लावली होती अननसाची रोपं, त्यांना क्लिनिंग करायलाही टाईम भेटला नव्हता, कारण पाऊस इतका पडत होता. तर मग काहींना मी ह्या भागातच येऊन क्लीन लावता लावतानाच क्लीन केलं आणि इकडे लावले आहेत. तर पावसाळ्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा एकदा ह्या सगळ्या रोपांचा अपडेट देईन. ह्या भागामध्ये माझी खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. काजू आहेत, लिंबी आहेत, कोकमी आहेत, प्लस वेगवेगळ्या प्रकारची दुसरी पण झाडं आहेत. यावर्षी माझ्या ह्या ठिकाणी मी आणखीन खूप सारी कोकमाची झाडं लावेन, कारण मे महिन्यामध्ये आम्ही कोकम सरबत बनवलं होतं आणि कोकम बनवले होते. तर त्याच्या बिया आता खूप साऱ्या रुजल्या आहेत. तर मी त्या इकडे जस्ट डंप करायचं म्हणून डंप करेल. जेवढी रोपं होतील, कारण सीडलिंगपासून बनणारी रोपं खूप उशिरापर्यंत लागत नाहीत, पण ते अशीच वाया घालवण्यापेक्षा ह्या जंगलामध्ये मी डंप करेन. जिथे त्यांना जगायचं असेल तिथे ती जगतील. तर हा आहे माझ्या अननसांच्या त्या छोट्या रोपांचा अपडेट, प्लस काही फ्युचर ग्रोथ प्लॅन मी तुम्हाला दाखवले. प्लस मी ती कोकमाची रोपं पण अशी थ्रो करेन या भागामध्ये, थोडासा खड्डा करून उरलेले अननस पण ह्या भागामध्ये लावेन. तुम्हाला मी ह्या वर्षी मी बावच्या पण ह्या साईडला लावल्या आहेत, त्याही दाखवतो. त्यांचा ग्रोथ काय एवढा हायफाय नाही आहे, पण ओके, एक घरापुरती जो भाजीपाला पिकवायचा आहे त्या सेगमेंटमध्ये येतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पावसाळ्यात कुठल्या प्रकारचा भाजीपाला तुमच्या घराच्या आजूबाजूला लावता तोही मला कमेंटमध्ये सांगा. मीही प्रयत्न करेन पुढच्या वर्षीच्या पावसाळ्यामध्ये तो माझ्या घराच्या आजूबाजूला ग्रो करून लावण्याचा. पुन्हा एकदा तुम्हाला रिक्वेस्ट करतो, जर व्हिडिओला लाईक नक्की करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. मी असेच नवनवीन व्हिडिओ ह्या चॅनल थ्रू बनवण्याचा प्रयत्न करतो, तर मित्रांमध्येही नक्की शेअर करा. तर हा व्हिडिओ मी जास्त न लांबवता इथेच बंद करतो. नमस्कार.